संगमवाडीला आलेली आहे.
थांब बरं, माझा बी कॅमेरा बघ.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आणखीन एका भन्नाट अशा प्रवासामध्ये. संध्याकाळचे 5:45 झाले आणि सध्या आपण आहोत वाकडमध्ये आणि माझ्या शेजारी तुम्ही बघताय तो आपला आहे national highway, Pune Bangalore national highway. आणि सध्या जो आपला प्रवास असणार आहे तो नागपूरच्या दिशेने असणार आहे. तब्बल 750 किलोमीटरचा हा प्रवास आपला असणार आहे. पाहायला गेलं तर 15 ते 16 तासाची ही जर्नी आहे. आणि त्यात सगळ्यात खास बाब म्हणजे आपण ज्या बसने प्रवास करणार आहोत ते असणार आहे FlixBus, जी की जर्मन कंपनी आहे. 2024मध्ये आपल्या भारतामध्ये आली होती. तर 6:10 या गाडीचा टाईम आहे. अतिशय कम्फर्टेबल अशी गाडी आहे. गाडीचा रिव्ह्यू वगैरे करूयात, गाडीचे थांबे वगैरे आपण पाहूयात आणि नक्कीच फूड रिव्ह्यू वगैरे करूयात आणि मार्ग पण आपण बघणार आहोत, गाडी कोणत्या मार्गाने जाणे, कसं काय नाही. तर चला या प्रवासाला आता आपण सुरुवात करूया. वातावरण पाहू शकता, अतिशय छान झालेलं आहे. हलका हलका असा आपल्याला पाऊस येतोय आणि गाड्या पाहू शकता, मंत्रालयावरून आता पुणे दिशेला जाणाऱ्या गाड्या आहेत. या गाडीचा पण नक्की आपण व्हिडिओ काढणारच आहोत. तर गाडीचा आपला ऑलमोस्ट टाइम झालेला आहे, बघूयात आपली गाडी कधी येते काय नाही. तर बघू शकता आपली FlixBus आलेली आहे, थोडी पुढे जाऊन थांबली आपली. चला, गाडी करेक्ट टायमिंगला आपली इथं आलेली आहे आणि करेक्ट टायमिंगला आपली गाडी इथून निघालेली, डिपार्चर झालेली आहे. चला आता आपण आपला प्रवास चालू करूयात नागपूरच्या दिशेने. चला आता आपण आपल्या सीटवर जाऊयात. आपली जी सीट आहे ती 3D असणार आहे, सिंगल साईड पाहू शकता. हा 3D. तर या साईडला आपली ही सिंगल सीट असणार आहे. छानपैकी सीट आहे. बाकी बसचं इंटेरियर वगैरे तुम्ही पाहू शकता, अतिशय छानपैकी आहे. मित्रांनो, आपण आपल्या सीटवर आलेलो आहोत. बघू शकता आपली सिंगल सीट आहे. समोर जे आहे ते डबल सीट तुम्ही पाहू शकता. आपल्या गाडीचे फीचर्स जर सांगायचे म्हणले तर इथं लगेज स्पेस वगैरे तुम्हाला दिला जातो छानपैकी. कर्टन्स तुमच्या बाहेरील साईडला आणि विंडोला देखील आहेत. इथे ACचे ब्लोअर तुम्ही पाहू शकता आणि या साईडला जे आहे चार्जिंग सॉकेट आहे आणि लाईटसुद्धा आपल्याला छानपैकी बघायला भेटते. तर गाडीचे फीचर जर पाहायला गेले तर अतिशय छान असे फीचर आहेत. तर प्रवासाला मजा येते. शेवटपर्यंत बघूयात आपला प्रवास कसा होतोय काय नाही. बाकी आपण नगर, छत्रपती संभाजीनगर त्या मार्गे आपण जाणार आहोत समृद्धी महामार्गाला आणि तिथून सेलूला आपण जाणार आहोत. आणि कुठे कुठे गाडीचे थांबे असणार आहेत ते पण आपण पाहूयात. गाडी जेवायला कुठं थांबते जेवायचा पण रिव्ह्यू आपण नक्की करूयात, तर जुडून राहा शेवटपर्यंत. आणि चला आता आपण निघालो आहोत नागपूरच्या दिशेने. तर बघू शकता नाशिक फाट्यावरनं यात वाकडवरनं आता दोनच पॅसेंजर आपण बोर्ड झालो होतो. तर नाशिक फाट्यावरनं बरेचसे लोक बोर्ड होतात, हळूहळू पूर्ण पण होतील. गाडीचा आपण बाहेरनं लुक पाहू शकता, अतिशय छान असा दिसतोय, पूर्ण अशी ग्रीन अशी गाडी आहे. तर प्रवास तर आतापर्यंत अतिशय कम्फर्टमध्ये झालेला. आपली गाडी जर तुम्ही पाहिली असेल भारत बेन्झ कंपनीची आपली ही FlixBus असणार आहे. गाडी आपली साधारणतः नगरच्या पुढे आसपास आपली जेवायला थांबेल गाडी. आणि आता आपण एक साधारणतः एक 1.5 ते 2 तास लागतील अजून पुणे क्रॉस करण्यासाठी. पुढं हायवे भरपूर आहे, ट्रॅफिक लागलं तर सांगतात ना आपल्याला अजून किती वेळ लागेल काय ना. तर पुण्यातले पण आपण काही व्ह्यूज वगैरे पाहूयात. बाकी अजून 16 तासाचा प्रवास आपल्याला करायचा आहे, तर बऱ्याचशा गोष्टी आपल्याला या प्रवासामध्ये बघायला भेटणार आहेत. जुडून राहा शेवटपर्यंत.
थोड़ा और उतना लेफ्ट में कवर नहीं करना है, आगे से पिलर निकाल के रखे।
तर 7 वाजलेत आणि सध्या आपली गाडी बघू शकता संगमवाडीला आलेली आहे.
साईडला.
तर इथं बघू शकता आपली गाडी आता इथं पार्किंगला थांबेल. संगमवाडीला मोठं ट्रॅव्हलचं हब आहे. एक साधारणतः 5 ते 10 मिनिटं इथं आपली गाडी थांबणार. आपलं बस ऑपरेट करते धीर ई लॉजिस्टिक्स. बाकी संगमवाडीचं तुम्ही ट्रॅव्हल हब पाहू शकता. समोर पाहू शकता वॉल्वो आपली आलेली आहे, इंटरसिटी MPची पासिंगच्या गाडीची असणार आहे. आपल्या गाडीचा पण आता टाइम झालेला आहे.
पैकी असं वातावरण झालेलं आहे, सगळीकडे शांतता आहे, बऱ्यापैकी प्रवासी झोपलेले आहेत, कोणी मूवी बघतंय, कोणी आराम करतंय. आपण शिरूरच्या आसपास पुढे जाऊयात आणि हॉटेलला पण आपली गाडी नगरच्या अलीकडे किंवा पलीकडे थांबेल, तिथं पण आपण जेवणाचा छानपैकी रिव्ह्यू घेऊयात आणि बसची थोडीफार माहिती आणि रूट वगैरे आपण पाहूयात. कारण की पुढे आपल्याला छत्रपती संभाजीनगर पण लागणार आहे आणि समृद्धी महामार्ग देखील लागणार आहे. प्रवासामध्ये मजा येते का नाही तुम्ही कमेंट करून मला नक्की सांगू शकता. मित्रांनो, आता 9:30 वाजलेत आणि आता आपण हॉटेल चैत्रालीला जेवणासाठी अर्ध्या तासाचा ब्रेक घेतलेला आहे. इथं आपली गाडी पाहू शकता. शिरूरच्या आपण अलीकडं आहोत. शिरूर हे पुण्यातील शेवटचा स्टॉप असणार आहे. थोडीशी झोप घेतली होती आपण, त्यामुळे आपण जेव्हा उघडलं डोळा तेव्हा डायरेक्टली आपण आपल्या बस स्टॉपला आलो होतो. थोडं फ्रेश वगैरे होऊयात आणि थोडंफार खाऊयात. मगाशी तर आपण थोडं खाल्लं होतं, पण बघूयात थोडंफार जर काही खाण्यासारखं छान वाटलं तर ते पण खाऊयात आपण. तर थोडं जेवायला आपण बसलेलो या जेवायला. आता आपण इथं दाल खिचडी वगैरे घेऊयात. दाल खिचडी मागितली सध्या आपण. एक अर्ध्या तासाचा आपल्याला साधा ब्रेक इथं असणार आहे. मित्रांनो, आलेली आपली छानपैकी दाल खिचडी, तर खाऊन घेऊयात आणि मग तुम्हाला आपण जाताना टेस्ट सांगूयात. टेस्ट एकदम छान आहे, शिवाय गरमागरम आहे. लोणचं त्यांनी दिलं नव्हतं, आपण मागितलंय. सोबत पापड वगैरे आपण घेऊयात. रिकमेंडेबल आहे. फक्त 200 रुपयाला तुम्हाला 180 रुपयाला तुम्हाला ही दाल खिचडी पडेल. मित्रांनो, छानपैकी आपलं जेवण झालेलं आहे. पाहू शकता तुम्ही चैत्राली हॉटेलमध्ये आपल्या शिरूरच्या इथे टेस्ट अतिशय छान होती. आणि आता आपण शिरूरला जाऊयात. पुण्यातील हे शेवटचा स्टॉप असेल, त्यानंतर गाडी नगरला आणि मग छत्रपती संभाजीनगर आणि पुढे अमरावतीला गाडी आपली थांबणार आहे.
चेक केलं का? नाव दिसलं बरं आता. आता दिसलं नाही, आता मग नाही, शिरूर आता शिरूर पिकअप आहे ना बरोबर बरोबर म्हणून चेक केलं तर तिचं नाव दिसलं आता.
तर मित्रांनो, आता जस्ट आपण शिरूर बायपास क्रॉस केलेले आहे. आता पुढचा स्टॉप आपला हा नगर असणार आहे. तर रात्री आपल्याला काय जास्त काय दाखवता येणार नाहीये, तर आपण जाऊन आता रेस्ट करूयात आणि नगर जवळ आलं तर आपण ते तुम्हाला दाखवूयात. आणि अर्ली मॉर्निंगचे आपल्याला अतिशय छान सीन यामध्ये घ्यायचे आहेत. बाकी गाडीविषयी जी इन्फॉर्मेशन राहिलेली आहे ती पण मी या व्हिडिओमध्ये टाकत आहे. तुम्ही व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्की बघा. लाईट्स वगैरे पूर्णपणे ऑफ झालेले आहेत आपल्या. तर बघू शकता संभाजीनगर शिर्डी शिंगणापूर बायपास आपला समोर लागलेला आहे, जुना हायवे. आपण आता चाललेलो आहे सिटीमध्ये आणि हा तुम्ही आपला बायपास पाहू शकता. समोर पाहू शकता बोर्ड, अहिल्यानगर महानगरपालिका आपले सहर्ष स्वागत करत आहे. रिसेंटली नगरचं नाव आपलं अहिल्यानगर करण्यात आलेलं आहे.
जिंक और ये फ्लेक्स समझ लो एक तरीके से मेरे हिसाब से कॉम्पिटिशन चल गया है।
जिंग अभी कॉम्पिटिशन में तगड़ा है.
जिंक नंबर 1 पे चल गया है मेरे हिसाब से, जिस हिसाब से पैसेंजर
हाँ हाँ,
और पैसेंजर के लिए फैसिलिटी कर रहे हैं वो, उस हिसाब से जिंक बढ़िया है। अभी फ्लेक्स का काम नया नया है इसका।
आपल्याला माहितीच आहे आपली गाडी भारत बेंज आहे. तुम्ही पाहू शकता गाडीचा आपला डॅशबोर्ड. याला भारत बेंज वॉल्वोपेक्षा म्हणजे थोडीशी कम्फर्टने कमी आहे, पण कम्फर्टला ही गाडी पण छान आहे. या गाडीला ऑलमोस्ट 350 लिटरची डिझेल कॅपॅसिटी आहे. त्यामध्ये गाडी 1400 किलोमीटर गाडी आपली ही जाऊन येत असते. गाडीचं तिकीट तुम्हाला सांगायचं राहिलं, मी आपलं पुण्यावरनं जे तिकीट काढलं होतं गाडीचं ते 1200 रुपयाला आपण काढलं होतं पुण्यावरून नागपूरसाठी. आणि गाडीची डेली सर्व्हिस आहे पुण्यावरून नागपूरसाठी. बाकी फ्लेक्सने तुम्हाला जायचं असेल तुम्ही पुण्यावरून इंदोरला जाऊ शकता, पुण्यावरून दिल्लीला जाऊ शकता, पुण्यावरून गोव्याला जाऊ शकता. बाकी अजून रूटला यांच्या गाड्या येणार आहेत त्या पण तुम्हाला मी सांगेल. बाकी ज्या बोर्डिंग्स आहेत पुण्यामधून आणि नागपूरमधून त्या मी तुम्हाला इथं साईडला शो करतो. तुम्ही एकदा बोर्डिंग्स पण आपल्या पाहू शकता.
बघता बघता झोप कधी लागली कळलंच नाही आणि सकाळ झाली. छान वाटते, अगदी मूड फार फ्रेश झालेला आहे. अफसोस या गोष्टीचा आहे की संध्याकाळी आपल्याला छत्रपती संभाजीनगर आणि समृद्धी हायवे पाहायचा होता, पण आपण तो पाहू नाही शकलो. असो, नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण डेफिनेटली पाहूयात. आणि सध्या आपण आता नागपूरच्या जवळपास आलेलो आहोत. पुढच्या एक तास दीड तासामध्ये आपला प्रवास हा संपण्याच्या मार्गावर आहे. बाकी बसचा प्रवास हा फार आरामदायीरित्या आतापर्यंत होत आलेला आहे. जाणवलं देखील नाही की आपण रात्रीच्या रात्री 700 ते 800 किलोमीटर पार केलेला आहे.
एक गिलास खतम करने 2 गिलास.
गुड मॉर्निंग मित्रांनो, सकाळचे 8 वाजलेत आणि आता आपण नागपूरच्या आसपास आहोत. पुढच्या एका तासाभरात आपण नागपूरमध्ये पोहोचल. बाकी रात्री छानपैकी झोप झाली. रात्री तुम्हाला जास्त काय दाखवता आलं नसतं, त्यामुळे जास्त काय आपण दाखवलं नाही, आणखी गाडीला स्टॉप वगैरे पण कुठे काही नव्हतेच. प्रवास अतिशय छान आहे, याचा कम्फर्ट पण अतिशय छान आहे. तुम्ही जर कधी पुणे नागपूर जर्नी प्लॅन करत असाल तर FlixBusला तुम्ही नक्की शॉर्टलिस्ट करून ठेवू शकता. बाकी गाडीविषयी फीचर्स तर आपण तुम्हाला सांगितलेच आहेत, गाडीचे रेट्स पण मी तुम्हाला सांगितले आहेत. ते डे बाय डे थोडे व्हॅरी पण करतील, पण बेसिक ॲव्हरेज तुम्हाला 1000-1200 रुपयाला तिकीट त्याचं भेटून जाईल. चला आता आपण नागपूरमध्ये आलं तर भेटूयात. बाकीचं कुठं नाश्ता वगैरे करण्यासाठी गाडी थांबली तर तिथले तुम्हाला आपण ते पॉईंट्स वगैरे दाखवूयात. नाश्ता वगैरे करण्यात तर गाडी ऑलरेडी थांबली होती सकाळी, आपण झोपेमध्ये होतो. असो, आता सरळ नागपूरमध्येच आपला नाश्ता वगैरे होईल आणि प्रवास आपला तिथेच संपेल. मित्रांनो, फायनली सकाळचे 10 वाजलेत आणि आपण नागपूरमध्ये आपली ऑरेंज सिटीमध्ये आलेलो आहोत आणि आपला हा प्रवास इथंच संपतो. तुम्हाला हा बसचा प्रवास कसा वाटला, बस कशी वाटली तुम्ही कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही या बसने कधी प्रवास करणार आहात ते पण नक्की सांगा मला. तर चला आता भेटूयात पुन्हा नवीन प्रवासामध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.